स्मार्ट मीटर बंद करा अन्यथा महावितरणाला टाळे ठोकू असा इशारा लातूरमधील आपने महावितरणाला दिलाय. आम आदमी पार्टीकडून महावितरणला स्मार्ट विद्युत मीटर बंद करण्याच्या मागणीसाठी निवेदन इशारा देण्यात आला. maharashtra त सक्तीचे केले गेलेले विद्युत स्मार्ट मीटर लावण्यास maharashtra तील जनतेकडून कडाडून विरोध होत आहे. maharashtra तील जनतेचे आर्थिक शोषण करण्याचे काम maharashtra सरकार व MSEDCL यांच्या सहाय्याने देशातील अदानीसारख्या काही भांडवलदारी कंपन्या करत आहेत. या अनुषंगाने आम आदमी पार्टी लातूरचे जिल्हाध्यक्ष अश्विन नलबले यांनी महावितरण अधीक्षकाला तातडीने स्मार्ट मीटर बसविण्याचे बंद करा अन्यथा महावितरणला टाळे ठोकू असा इशारा देण्यात आलाय. भारत सरकारकडून ऑगस्ट 2021 मध्ये हा कायदा भांडवलदारी कंपन्यांना फायदा व्हावा या हेतूने पारित केल्याचे निदर्शनात येत असून जनतेवर वाढीव बोजा टाकण्याचे षडयंत्र 2021 पासून नियोजित होते. 20 किलो वॅट किंवा 27 हॉर्स पॉवर पेक्षा कमी विद्युत दाबा असणारे विद्युत उपभोक्ते म्हणजेच सर्वसामान्य कुटुंबे, गोरगरीब जनता, शेतकरी, लघु उद्योग, व्यावसायिक यांच्यावर जाणीवपूर्वक अन्यायकारक धोरण ठरवून घेतलेला हा निर्णय आहे. मार्च 2025 पर्यंत विद्युत स्मार्ट मीटर लावण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असून यातून फक्त आणि फक्त जनतेचे नुकसानच आहे. केंद्र सरकारची भूमिका ही जनहित विरोधी व भांडवलदार स्नेही आहे. संपूर्ण भारतात 22 कोटी 23 लाख विद्युत मीटर बसवल्याचे सरकारचे उद्दिष्ट असून त्यामुळे सर्वसामान्य वीज ग्राहकांचे मोठे आर्थिक शोषण होणार आहे. त्यास आम आदमी पार्टीचा विरोध आहे. तर यावेळी पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्र सरकारने प्रत्येक घरात सक्तीचे स्मार्ट मीटर बनवण्याचा घाट घातलेला आहे. maharashtra शासनाने या स्मार्ट मीटरचा भाव 12,000 रुपये इतका ठेवलेला आहे. आज जरी maharashtra शासन म्हणत असले की आम्ही स्वस्त दरात किंवा इव्हन फ्री हे स्मार्ट मीटर प्रत्येक घराघरात बसवत असलो तरी उद्या चालून केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महावितरण युनिटचे दर वाढवून किंवा दर महिन्याच्या भाड्यात याची वसुली करणार नाही याची गॅरंटी कोण देतं? तर ही जनतेची शुद्ध पिळवणूक आहे. स्मार्ट मीटर कशासाठी बसवण्यात येणार आहेत? तर स्मार्ट मीटर केंद्र सरकार असं म्हणतं की आम्ही वीज चोरी रोखण्यासाठी स्मार्ट मीटर बसवणार आहेत. प्रत्यक्षात महावितरणचा रिपोर्ट असा सांगतो की 200 किलोवॅटपेक्षा जास्त ज्यांचा विजेचा वापर आहे महिन्याला, असेच लोकांकडून ह्या विजेची चोरी होत आहे. 200 किलोवॅटच्या आतील लोक हे जास्त चोरी करत नाहीत. असं असताना सामान्य जनतेला 12,000 रुपयाचा भुर्दंड का बसवला जात आहे? आणि या स्मार्ट मीटर बसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे अदानीला नंतर दिलं जाणार आहे. म्हणून केंद्र सरकार अदानी आणि महावितरणचा विरोध करण्यासाठी आणि हे स्मार्ट मीटर तात्काळ बंद करण्यात यावे या मागणीसाठी आम आदमी पार्टीतर्फे आम्ही राज्यव्यापी आंदोलन करत आहोत.
प्रतिनिधी असलम शेख, news today 24, लातूर.